Kopargaon तालुक्यातील देरडे कोराळे रस्त्यावरील घारी शिवारात बिबट्याचा बछडा मृत अवस्थेत आढळल्याने परिसरात मोठी खळबळ उडाली आहे. बुधवारी सकाळी विक्रम बाळासाहेब पवार यांच्या शेतामध्ये ही घटना उघडकीस आली असून वन विभागाने तातडीने धाव घेत पुढील कारवाई केली आहे. मिळालेल्या माहितीनुसार देरडे कोराळे रस्त्यावरील विक्रम बाळासाहेब पवार यांच्या शेतात एक अंदाजे 5 महिन्याच्या मादी बिबट्याचा बछडा मृत अवस्थेत पडलेला आढळून आला आहे. शेतात कामासाठी गेल्यानंतर हा प्रकार लक्षात येताच त्यांनी तातडीने वन विभागाला याची कल्पना दिली. घटनेची माहिती मिळताच कोपरगावचे वनपरीक्षक अधिकारी महबूब शेख यांनी कोपरगाव वन विभागाचे पथक घटनास्थळी पाठवले. वनरक्षक निकिता पगारे व त्यांच्या सहकाऱ्यांनी परिसराची पाहणी करून घटनेचा पंचनामा केला. बिबट्याचा मृत्यू नेमकी कशामुळे झाला याबाबत परिसरात विविध तर्कवितर्क लढवले जात आहे. मात्र बिबट्याच्या भांडणात जखमी होऊन सदर बिबट्याच्या बछड्याचा मृत्यू झाल्याचा अंदाज वन विभागाकडून वर्तवण्यात येत आहे. घटनेचे गांभीर्य ओळखून पोयगाव येथील पशुवैद्यकीय अधिकाऱ्यांना पाचारण करण्यात आले आहे. त्यांनी मृत बछड्याचे शवविच्छेदन केले आहे. या शवविच्छेदन अहवालानंतरच बछड्याचा मृत्यू कशामुळे झाला हे स्पष्ट होणार आहे. या कारवाईमुळे वन विभागाचे कर्मचारी आणि स्थानिक ग्रामस्थ मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते. घारी आणि देरडे कोराळे परिसरात ऊस क्षेत्र मोठे असल्याने बिबट्यांचा वावर नेहमीच असतो. मात्र अजूनही बिबटे परिसरात असून वन विभागाने पिंजरे लावून बिबट्यांचा बंदोबस्त करण्याची मागणी ग्रामस्थांमधून होत आहे.
डी न्यूज वृत्तवाहिनी सामाजिक, शैक्षणिक, राजकीय, धार्मिक, सहकार, सांस्कृतिक, कृषी या सर्व चालू घडामोडींचा वेध घेणारी वृत्तवाहिनी डी न्यूज वृत्तवाहिनी, वेध वर्तमानाचा.